नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आज मी तुम्हाला घेवड्याच्या शेंगांची एक झटपट होणारी भाजी दाखवणार आहेत. यालाच कोणी कोणी वालाच्या शेंगा असेही म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. या ठिकाणी आपण घेवड्याच्या शेंगा ह्या सोलून घेतलेल्या आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. शेंगा ह्या अगदी कवळ्या आहे, त्यामुळे ह्या अगदी पटकन शिजतील. त्यानंतर आपण भाजीला फोडणी करून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि शेंगा ह्या मी आधी परतवून घेत आहे. चार ते पाच मिनिटं शेंगा आपल्याला तेलातच अशा परतवून घ्यायच्या आहे, त्यामुळे भाजी ही खायला टेस्टी लागते आणि शेंगांनाही चव येते. यामध्ये तुम्ही थोडंसं मीठही घाला, जेणेकरून तुमच्या शेंगांना चवही खूप छान येईल. चार ते पाच मिनिटं झाकण ठेवून आपण भाजी ही शेंगा ह्या शिजवून घेऊ. असं केल्याने भाजी ही अगदी झटपट होते आणि शेंगाही खायला चविष्ट लागतात. मस्त अशी तीन ते चार मिनिटं आपण भाजीला वाफ काढून घेतलेली आहे. आता ह्या आपल्या शेंगा पूर्णपणे शिजल्या गेलेल्या आहे. आता आपण ह्या एका ताटात काढून घेऊ. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण तेल घालून दोन चमचे तेल घालून जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण याची फोडणी करून घेणार आहोत. यामध्ये मी कांदा घातलेला आहे. कांदा हा आपल्याला जास्त बारीकही नाही आणि जाडही नाही अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे आणि गोल्डन रंग येईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये मी ठेचलेला लसूण आणि कढीपत्ता घालून घेत आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आपण यामध्ये लगेचच टोमॅटो घालून घेऊ. व्यवस्थित लसूण हा तेलामध्ये परतला गेला पाहिजे. टोमॅटो हा जास्त बारीकही आपल्याला करायचा नाही, मीडियमच असा चिरून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घालून दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मऊ शिजवण्याची गरज नाही. मस्त अशी कोथिंबीर घातली आहे. त्यानंतर आपण यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. यामध्ये मी पाव चमचा हळद, एक चमचा धना जिरा पावडर, एक चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे.
हे व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपण ह्या शेंगा यामध्ये घालून घेऊ. शेंगा आपल्याला शिजलेल्या आहे, त्यामुळे आता आपल्याला फक्त मसाल्यामध्ये दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित अशा परतवून घ्यायच्या आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित अशा मिक्स करून आपल्या शेंगा ह्या झालेल्या आहेत. होते ना अगदी झटपट आणि घाईच्या वेळेत तुम्ही अशा प्रकारे वालाच्या शेंगांची भाजी बनवू शकतात. वरून मस्त अशी कोथिंबीर घालूया. मस्त असे आपले घेवड्याच्या शेंगा तयार झालेल्या आहेत. मी घेवड्याच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा असं दोन्ही म्हणते आहे, कारण की काही भागात असं वालाच्या शेंगा हेही नाव या शेंगांना आहेत. एक वाफ काढून घेतली आणि आपल्या शेंगा ह्या तयार झाल्या. अगदी झटपट होते आणि खायलाही टेस्टी लागते. यामध्ये तुम्ही हवं तर हिरवी मिरचीचा वापरही करू शकता. आपली वालाची शेंगांची भाजी तयार झालेली आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा अशा पद्धतीने वालाच्या शेंगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.